हॅलो गाईज, व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आज एक ब्लॉग बनावा म्हणलं तर मी चाललेलो आहे आता खाली. फायनली खाली चाललो आहे. इकडं गुरं घेऊन, हे बघत असाल तुम्ही, इकडं गुरं ह्या वाटाने जायचं आहे खाली. आणि ह्या वाटाने खाली जाऊन मित्रांनो रानात जायचं आहे, पाणी द्यायचं आहे आपल्या शेतीला. तर मित्रांनो असं झालं आहे की ऊन एकदम कडक पडतं आहे. कडक म्हणजे विचारायचं काम नाही, असलं ऊन पडतं आहे बेकार. आणि त्यातली त्यात मित्रांनो आमच्या गावाला पाऊस पडा नाही, एक लय प्रॉब्लेम झाला आहे. पाऊस म्हणजे खतरनाक, नदीला पाणीच आटत चाललं. त्यामुळं आता सगळ्यांनाच वाटतं पाऊस पडावा, पण आता ते निसर्गाच्या हातात आहे, त्याचं काय आपल्या हातात नाही, आहे की नाही. ही बघा आपली म्हैस कशी दिसती. आणि हे पण जनावरांचं पण चाऱ्याचं अवघड झालं. ही बघा इकडं आली म्हैस, हे बघू शकता तुम्ही, इथं म्हैस आली ती कुठे गेली, ही शिरली त्या कातड्यात. तर आता जायचं आहे खाली, फायनली खाली जातो, मस्त पाणी देतो. आणि मित्रांनो कसं झालं माहिती का, पाऊस नसल्यामुळं कामाचं पण लई वातावरण हे झालं आहे. तर आता प्रत्येक गावाचं सारखं नसतं, वेगवेगळं असतं. म्हणजे प्रत्येक गाव सारखंच नसतं, वेगवेगळं असतं. निसर्गसुद्धा काही गावावर पाऊस पाडतो, काहीवर नाही पाडत. म्हणजे ज्याचं त्याचं ते प्रारब्ध राहिलं, ज्याची त्याच्या पुण्याप्रमाणे पापी असल्याने, म्हणजे जसं असेल तसं, आहे का नाही. तर आता जातो खाली. ही गाय पण निघालेली आहे आता, आता वर येईल ती गाय. आणि वर आल्यानंतर आता खाली नदीत जायचं आहे मित्रांनो. नदीत गेल्यानंतर तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बघत राहा. आणि मी चाललेलो आहे आता खाली, तोपर्यंत बाय.